नमस्कार, यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल आपलं अगदी मनापासून स्वागत. बघा, आपण अशा प्रत्येक वेळेस छोट्या छोट्या कंपन्याबद्दलच डिस्कस करत आहोत आणि प्रत्येक वेळेस आपण बघतो मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये आपण जास्त प्रमाणात बघतो. का तर आपली वेल्थ क्रिएट करायची कशापासून, तर कमी कॅपिटलपासून, कमी अमाऊंटपासून, बरोबर आहे. त्यासाठी आपण छोट्या छोट्या कंपन्यांचा जास्त विचार करतो आणि त्याच कंपन्या रिकमेंड करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच कंपन्यावर आपण सुद्धा आपला फोकस नेहमी सतत आपण छोट्या कंपन्यावरच ठेवतो. का तर आपणाला माहिती आहे की छोट्या कंपन्यांमधून जास्त आपणाला फार कमी दिवसात चांगली पद्धतीचा आपणाला रिटर्न मिळू शकतो. आपली वेल्थ ही कमी अमाऊंटनं आपली वेल्थ क्रिएट होऊ शकते. मित्रांनो, कुठल्याही कंपनीमध्ये जर आपल्याला वेल्थ क्रिएट करायची असेल आणि आपल्याकडे कॅपिटल जर कमी असेल तर आपल्यासाठी स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅप ह्याच कंपन्या आपल्यासाठी बेनिफिट चांगला मिळवून देऊ शकतात, तेही कमी दिवसामध्ये, बरोबर आहे. तर आपल्याकडे छोटी कॅपिटल आहे आणि कमी कॅपिटल आहे तर आपल्याला छोट्या कंपन्याकडे आपल्याला येणंही येणे आणि त्या कंपन्यावर आपल्याला रिसर्च करत राहणे आणि त्याच कंपन्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे आहे. बघा, मी सातत्याने तुमच्यासमोर छोट्या कंपन्याबद्दल डिस्कस करत आहोत नेहमी आणि आजही आपण बघू छोट्या कंपनीबद्दलच बघू. स्मॉल कॅप कंपनी आहे. बघा, कंपनीचं नाव आहे, या या स्टॉकचं नाव असं आहे wealth first portfolio managers limited या कंपनीचं असं नाव आहे. बघा, स्टॉकची जर प्राईस जर बघितली आपण तर एक बाराशे नव्वद रुपये आपल्याला इथली या स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते. बघा मित्रांनो, एक या कंपनीचं जर पाच दिवसाचा रिटर्न जर बघितलं तर आपल्याला एकदम फ्लॅट वाटते, प्लसमध्ये दिसते. पण कंपनीनं आपल्याला एकाच मागील एका महिन्यामध्ये छप्पन पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. बघा, सहा महिन्यामध्ये फक्त मागील सहा महिन्यामध्ये कंपनीने एकशे सत्याहत्तर सुंदर असं आपल्याला रिटर्न मिळवून दिला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. का तर कंपनी छोटी आणि कंपनीचं काम चांगल्या पद्धतीचे. बघा, मॅक्सचा विचार करू तर मार्केटला कंपनी आता लिस्ट झाली बावीस मार्च सॉरी बावीस जानेवारी दोन हजार एकवीस, बावीस तेवीस चोवीस कंपनीला तीन वर्ष झालेले आहेत आणि तीन वर्षामध्ये कंपनीने आपल्याला अकराशे सत्तर पर्सेंटपर्यंत इतका रिटर्न भयानक आपल्याला मिळवून दिला दिसतो. बघा, कुठे जरी बघितलं या कंपनीमध्ये जास्त प्रमाणात आपल्याला गिरावट दिसत नाही. आतापर्यंतही बघितलं तर चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते कंपनी. ऑल टाईम हायवर कंपनी आता ट्रेड करताना दिसते, बरोबर. मला असं म्हणायचं की इथं आपण जास्त इन्व्हेस्टमेंट नाही करायची. जर स्टॉक जर पसंत आला आणि स्टॉकचं जर काम पसंत आलं आपल्याला तर नक्कीच आपल्याला थोडीशी इन्व्हेस्टमेंट आपल्याला याच्यामध्ये टाकून आपल्याला या कंपनीसोबत सुद्धा स्टार्ट करू शकतो. त्या अगोदर या कंपनीचं थोडंसं या कंपनीचा रिसर्च जर केला तर आपण बघू शकतो. आणि फर्स्ट टाईम मी तुमच्यासमोर ही कंपनी रिकमेंड करण्याचा प्रयत्न करतो, कारण या अगोदर मी कधीच तुमच्यासमोर ही कंपनी मांडण्याचा प्रयत्न केलेला नाही. सुरुवातीलाच आपण या कंपनी रिसर्च करताना आपल्याला थोडंसं फंडामेंटल या कंपनीचं बारकाईनं बघणं गरजेचं आहे. का तर आपल्याला वेल्थ क्रिएट करण्यासाठी चांगला स्टॉक आपल्याला क्वालिटी स्टॉक आपल्याला निवडणं फार गरजेचं असतं. बघा, या कंपनीचा जर आपण विचार केला तर ही कंपनी कशामध्ये काम करते, तर कंपनी एक वेल्थ मॅनेजर मॅनेजमेंट कंपनीचं काम असा बिझनेस या कंपनीचा आहे आपल्याला दिसू शकतो. कंपनी इनकॉर्पोरेट दोन हजार दोनमध्ये कंपनी इनकॉर्पोरेट झाली, म्हणजे या कंपनीची निर्मिती आपल्याला दोन हजार दोनपासून दिसते. म्हणजे आपल्याला कंपनी जवळपास आपल्याला वीस बावीस वर्ष पुराणी दिसते, जुनी दिसते, बरोबर आहे. तर कुठलीही जुनी कंपनी असणं फार महत्त्वाची आहे आणि जुनी कंपनी असणं फार गरजेची आहे, बरोबर आहे. मार्केट कॅपचा विचार केला तर फक्त तेराशे एकोणसाठ करोड इतकंच मार्केट कॅप आहे, म्हणजे आपल्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक हा मिळतो आणि एक छोटी कंपनी आपल्याला दिसते. बघा, पी जर बघितला या कंपनीचा तर पी आपल्याला अठ्ठावीसचा दिसतो. खरोखर छोटी ग्रोविंग कंपनी आपल्याला जर अशा कमी जर पी पी लेवलला जर मिळत असेल तर ती पण आपल्यासाठी एक थोडी चांगल्या पद्धतीची संधी म्हणू शकतो आपण. बघा, एवढी छोटी कंपनी असताना सुद्धा ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते आपल्याला, जवळपास झिरो पॉईंट चोवीस पर्सेंटपर्यंत इतकं ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा प्रोव्हाइड करताना दिसते. आर ओ सी कंपनीचा सर्वात बेस्ट आणि आर ओ ई पण सर्वात बेस्ट. बघा, आर ओ ई जर कंपनीचा बघितला तर छप्पन पॉईंट आठ आणि आर ओ ई बघितला, आर ओ सी बघितला तर छप्पन आणि आर ओ ई बघितला तर त्रेचाळीस पॉईंट आठ. खूप चांगला असा कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. कंपनीचं नेचर काय आहे इथं आर ओ सी आणि आर ओ यूनच आपल्याला लक्षात येते. बघा, फेस व्हॅल्यू पण सुद्धा कंपनीचा अजूनसुद्धा दहाचा दिसतो, म्हणजे कंपनी अजूनसुद्धा स्प्लिट कधी पण करू शकते. बघा, नेमकं काय बघायचं कंपनीला, नवीन कंपनी सेलवर नजर टाकू, कारण की सेल नेट प्रॉफिट आणि ह्या दोन तीन गोष्टी जर आपल्याला परफेक्ट जर आपल्या लक्षात बसल्या तर कमी या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. सेलमध्ये जर ग्रोथ बघितली तर सुरुवातीला बघू शकतो आपण एकशे एकोणसत्तर करोड एकोणतीस करोड सहासष्ट करोड आणि त्रेसष्ट करोड. लेटेस्ट थोडंसं आता आपल्याला डाऊन जातं, कारण की शेअरनं खूप मोठ्या प्रमाणात जंप घेतलेला दिसतो. बघा, नेट प्रॉफिटची जर याच्यामध्ये जर ग्रोथ जर बघितली तर आपण ग्रोथ बघू शकतो, ग्रोथ चांगल्या पद्धतीची जनरेट करताना दिसते कंपनी. बघा, दोन करोडहून कंपनी अठ्ठेचाळीस करोडवर कंपनीचं नेट प्रॉफिटमध्ये कंपनी जाताना दिसते. आणि या कंपनीच्या बॅलन्स शीटचा विचार केला तर सुरुवात या कंपनीची जर बघितली तर बॅलन्स या कंपनीवर कर्ज मुक्त कंपनी आहे, एकदम झिरो कंपनीवर कर्ज आहे. त्यामुळे मी तुमच्यासमोर हा स्टॉक रिकमेंड करण्याचा प्रयत्न केला. बघा, एकदम बिलकुल झिरो मुक्त कर्ज कंपनी, कर्जमुक्त कंपनी, डेथ फ्री कंपनी, एकही रुपयाचं कर्ज नाही. सुरुवातीला दोन करोड होतं, आता झिरो या कंपनीवर कर्ज आहे. रिझर्व्हच्या तुलनेत बघितलं तर कंपनीनं आपला सतत रिझर्व्ह वाढवताना दिसत आहे, कंपनी वाढवत वाढवत रिझर्व्ह जात आहे आणि एकशे सात करोड इतका यांच्याकडे रिझर्व्हसुद्धा अवेलेबल आहे. म्हणजेच कंपनी कधी पण आपले प्लांट वाढवू शकते, कधी पण कंपनी आपलं मोठं काम करू शकते. बघा, या कंपनीचा जर आपण इन्व्हेस्टमेंटचा जर विचार करूयात तर मार्केटला कंपनी लिस्टेड झाली तेव्हापासून या कंपनीच्या प्रमोटरनं आपली होल्डिंग टिकून ठेवलेली आहे. बघा, सुरुवातीला चौऱ्याहत्तर पर्सेंट आणि नंतर इथं वाढवली पण सुद्धा कंपनीनं चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो वन पर्सेंटपर्यंत आपणाला या कंपनीच्या मालकांनी प्रमोटरने आपली होल्डिंग वाढवताना आपणाला दिसून येते. बघा, पब्लिककडे जर बघितलं तर फक्त आपल्याला पब्लिककडे पंचवीस पर्सेंटपर्यंत पब्लिकची होल्डिंग दिसते, बाकी प्रमोटरची होल्डिंग या कंपनीमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने दिसते. तर या स्टॉकवर आपण नजर ठेवू शकतो. सातत्याने या स्टॉकला आपल्याला ग्रो दिसते आणि सातत्याने हा स्टॉक आपल्याला ग्रो करताना दिसतो. फ्युचरमध्ये पण चांगल्या पद्धतीने ग्रो करू कंपनी करू शकते. तर आपल्याकडे जर नसेल तर आपण याच्यामध्ये एंट्री घेण्याचा विचार करू शकतो. बघा, चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि क्वालिटी स्टॉक आहे. बघा किती कमी दिवसामध्ये या कंपनीने आपला रिटर्न मिळवून दिला आहे. तर शेवटी फायनल डिसिजन आपलं स्वतःचं असणं गरजेचे आहे. बघा, नेक्स्ट कंपनीचा जर विचार केला तर बघू शकतो Tina rubbers and infrastructure limited या कंपनीबद्दल बघू शकतो आपण. सतराशे पंच्याऐंशी रुपये लेटेस्ट प्राईस या कंपनीची आपल्याला दिसते. एक पॉईंट अठ्ठेचाळीस पर्सेंट एका दिवसाचा रिटर्न दिसतो. फक्त एका महिन्यात जर बघितलं तर आपल्याला जवळपास दीड पर्सेंटपर्यंत कंपनी तेजीमध्ये चालताना दिसते. मागील फक्त सहा महिन्यामध्ये कंपनीत आपल्याला एकशे साठ पर्सेंटपर्यंत रिटर्न दिलेला आहे. हंड्रेड पर्सेंटपेक्षाही आपले डबल पैसे या कंपनीना मागील फक्त सहा महिन्यामध्ये करून दिलेले आहे. बघा, मॅक्सचा विचार केला तर मार्केटला लिस्ट झालेली कंपनी अकरामध्ये कंपनीला जवळपास बारा तेरा वर्ष झालेली आहेत. बारा तेरा वर्षात कंपनीला सात हजार चारशे पर्सेंटपर्यंत आपल्याला सुंदर असा रिटर्न मिळवून दिला आहे. मला सांगायचा हाच उद्देश आहे माझा की कुठलीही कंपनी एकदम तेजीमध्ये नसते चालते, त्या कंपनीमध्ये वोलॅटिलिटी असू शकते. तर जेव्हा आपल्याकडे कमी कॅपिटल असतं ना तेव्हा आपल्याला फारसा काही फरक पडत नाही, बरोबर. याच्यामध्ये जर कॅपिटल आपली जास्त प्रमाणात असती तर आपण इथला वेळ दम काढू शकलो असतो का, बरोबर आहे. दोन हजार अकरापासून कंपनी बघा मायनसमध्ये चालू होती. अकरापासून कंपनी एकवीस वर्ष म्हणजे कंपनी कंप्लीट दहा वर्ष ज्या लोकांनी कंपनी मार्केटला लिस्ट झाली तेव्हा जर इन्व्हेस्टमेंट केली, अकरामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेले लोक एकवीसपर्यंत दम काढू शकतात का, आणि तेही मायनस कंपनीमध्ये नाही काढू शकत. बरा, ज्या कंपनीमध्ये अमाऊंट आपली जास्त इन्व्हेस्टमेंट असती अशा कंपनीमध्ये आपण टिकून राहू शकत नाही. इथले दिवस आपण वेट करू शकत नाही. आपल्याला जर त्या आपल्या स्टॉकमध्ये ग्रोथ जर दिसत नसेल तर त्या स्टॉकमध्ये आपण एक्झिट होतो. पण तिथंच कुठंतरी आपली एक दहा पाच हजार वीस हजार अशी कमी अमाऊंट जर आपली असेल तर नक्कीच आपण त्या स्टॉकमध्ये वेल वेट करू शकतो आणि त्या स्टॉकमध्ये दम धरून राहू शकतो. पण बघा, हेच विचार जर केला तर आपल्याला याच कंपनीमध्ये बघू शकतो आपण कमी दिवसामध्ये पण चांगला रिटर्न मिळवून देऊ शकते. मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली अकराला, पण आपण जर कमी या दोन हजार वीसमध्ये जर या कंपनीचं मार्केट लिस्ट या कंपनीमध्ये जर आपण दोन हजार वीसला जरी इन्व्हेस्टमेंट केली असती, वीस ते चोवीस मित्रांनो फक्त चार वर्षामध्ये कंपनीने किती पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिला आहे, पंचवीस हजार रिटर्न या कंपनीने आपल्याला मिळवून दिला आहे. तर एक आपल्यासाठी एक संधी पण असते की जे कुठलाही क्वालिटी स्टॉक जर खाली खालच्या लेवलला जर दिसत असेल तर मिनिमम अमाऊंट जरी आपण इन्व्हेस्टमेंट केली ना तर खूप काही आपल्याला तिथून सुद्धा आपल्याला चांगला आपला पैसा बनवू शकतो, चांगला रिटर्न आपल्याला तिथून सुद्धा मिळू शकतो. बघा, इथं दहा हजार रुपये जरी इन्व्हेस्टमेंट केले असते तरी दहा हजाराचे पण आज पंचवीस लाख रुपये झाले असते. हे पण महत्त्वाचं आहे. तेही किती, फक्त ओनली चार वर्षामध्ये. बघा, हे कळणं गरजेचं आहे आपणाला. कुठलाही क्वालिटी स्टॉक जर आपल्याला छोट्या एक किंवा बॉटमला किंवा कमी याच्यामध्ये जर मिळत असेल, खालच्या लेवलला जर मिळत असेल तर आपण इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी काही हरकत नाही. कारण की त्या स्टॉकचं सर्वात महत्त्वाचं काय बघणं गरजेचं आहे आपल्याला, फंडामेंटल बघणं गरजेचं आहे, कंपनीचा बिझनेस बघणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आजही कंपनी काही जास्त प्रमाणात मोठी नाही. कंपनीनं रिटर्न जास्त दिला म्हणजे असं काही नाही की कंपनी आता रिटर्न दिला म्हणजे इथून कंपनी ही चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसणार नाही, असं काहीच नाही उद्देश. कंपनी चांगला आहे, कंपनीचा बिझनेस पण चांगला आहे. ही रबर आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कंपनी आपल्याला काम करताना दिसते. बघा, मार्केट कॅप जर बघितलं कंपनीचं तर फक्त तीन हजार करोड मार्केट कॅप म्हणजे स्मॉल कॅप कंपनी अजूनसुद्धा आहे. असं नाही म्हणायला जमत की कंपनीनं रिटर्न जास्त दिला म्हणजे कंपनी मोठी झाली. कंपनी ही आपल्या मार्केट कॅपवरून डिसाईड करू शकतो कंपनी किती मोठी आहे, कंपनी किती छोटी आहे, बरोबर आहे. तर आजही कंपनी स्मॉल कॅपमध्ये काम करताना दिसते. आजही इथून सुद्धा आपल्याला कंपनी चांगला पद्धतीचा रिटर्न फ्युचरमध्ये देऊ शकते. बघा, स्टॉकचा पी बघितलं तर एकसष्टचा दिसतो. कंपनी डिव्हिडंड सुद्धा देताना दिसते झिरो पॉईंट अठ्ठावीस पर्सेंट इतका कंपनी डिव्हिडंड सुद्धा प्रोव्हाइड करते आपल्याला. आर ओ सी बघितला कंपनीचा बत्तीस पॉईंट सहा पर्सेंट, आर ओ ई बघितला तर छत्तीस पॉईंट आणि स्प्लिट सुद्धा आपल्याला करू शकते कंपनी, कारण बुक व्हॅल्यू सुद्धा या कंपनीचा आपल्याला दहाचा दिसतो. महत्त्वाचं काय बघणं गरजेचं आहे आपल्याला, त्या कंपनीचं सेलवर आपण नजर टाकू शकतो. बघा, एक सुरुवातीला जर बघितलं तर एक एकशे तीस, एकशे तेवीस, एकशे तीस, दोनशे एकोणतीस, दोनशे पंच्याण्णव, तीनशे त्रेसष्ट आणि चारशे, म्हणजे कंपनी आपल्याला हळूहळू कशामध्ये सेलमध्ये कंपनीच्या थोडी थोडी प्रमाणात ग्रोथ दिसते. सुरुवातीला बघितलं तर कंपनी मायनस पण जाताना दिसत होती, बरोबर आहे. आणि मायनस का जाताना दिसत होती, चार्टमध्ये आपण बघितलं मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली दोन हजार अकराला, बरोबर आहे. स हां दोन हजार अकराला लिस्ट झालेली आणि दोन हजार वीसमध्ये सुद्धा कंपनी खाली डाऊन जाताना दिसत होती. म्हणजेच वीसचा पिरियड काय होता तर कंपनी मायनसमध्ये चालत होती तेव्हा. पण त्या मायनसमध्ये ज्या कंपनीमध्ये जर कोणीतरी थोडीफार प्रमाणात जरी इन्व्हेस्टमेंट केली तर आता या मागील काही दिवसामध्ये कंपनीनं चांगला बॅकअप दिलेला आहे, चांगला आपला रिझल्ट मिळवून दिलेला आहे. बघा, सतरा करोडहून बावीस करोड, चाळीस करोड आणि पन्नास करोडवर कंपनीनं आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये नेऊन ठेवलेले आहे. म्हणजे आत्ता कंपनी चांगल्या पद्धतीनं ग्रो आपल्याला करताना दिसत आहे. कंपनीवर जर कर्ज बघितलं तर शहाऐंशी करोड इतकं कंपनीवर कर्ज, एकशे अकरा करोड इतकं यांच्याकडे रिझर्व्ह सुद्धा अवेलेबल आहे. बघा, कंपनीचं काय बघणं गरजेचं आहे आपल्याला, इन्व्हेस्टमेंट. छोटी कंपनी तर इन्व्हेस्टर कंपनीमध्ये आहेत की नाहीत हे बघणं गरजेचं आहे. बघा, छोटी कंपनी असून बघू शकतो आपण प्रमोटरची होल्डिंग बहात्तर पॉईंट पंचा पासष्ट पर्सेंट इतकी आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला जवळपास झिरो पॉईंट एकोणऐंशी पर्सेंट दिसतात आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरची सध्या तरी आपल्याला या कंपनीमध्ये एंट्री दिसत नाही. बघा, पब्लिककडे जर विचार केला तर आपण सव्वीस पर्सेंटपर्यंत ही या कंपनीमध्ये आपल्याला पब्लिकसुद्धा दिसते. बाकी जर विचार केला तर बाकी सर्व इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीची आपल्याला दिसते. फोकस करू शकतो या कंपनीवर, आपण रिसर्च करू शकतो आणि फ्युचर ह्या कंपनीचं सुद्धा आहे. कंपनी अजूनसुद्धा छोटेच आपल्याला दिसते, तर याच्यामध्ये पण आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो.
आणि बघा, अशी यासाठीच आपणाला छोट्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आणि थोडा वेट करायचा आपणाला. कसा छोटी क कॅपिटल जर असली तर आपण बरेच दिवस वेटसुद्धा करू शकतो. कुठल्याही स्टॉकमध्ये गती येण्याची आपण वाटसुद्धा बघू शकतो. तर त्यासाठी आपल्याला छोटी कॅपिटल ॲड करणं गरजेचं आहे. मी वारंवार का म्हणतो की कुठल्याही कंपनीमध्ये आपल्याला छोटी कॅपिटल ॲड करणं गरजेचं आहे, यासाठीच की बरेच दिवस चाला स्टॉक जरी आपल्याला लॉसमध्ये दिसला तर आपण त्या स्टॉकमध्ये आपण बरेच दिवस टिकून सुद्धा राहू शकतो. आणि तेच बरेच दिवस टिकून राहिल्याच्या नंतरही सुद्धा ही बघा कंपनी एक दहा वर्षापर्यंत या कंपनीनं काहीच रिटर्न नाही दिला, पण मागील फक्त चार वर्षामध्ये या कंपनी इथला भयानक रिटर्न दिलेला आहे. सात साडेसात हजार पर्सेंटपर्यंत रिटर्न दिलेला आहे. म्हणजे खूप या कंपनीनं आपल्याला बॅकअप चांगल्या पद्धतीनं करून दिलेला आहे, चांगला रिटर्न या कंपनी म्हणून दिलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला आणि अजूनही सुद्धा असं नाही समजायचं की ही कंपनी यांना सात हजार साडेसात हजार पर्सेंट दिला म्हणजे ही कंपनी मोठी झालेली आहे. फक्त तीन हजार करोड मार्केट कॅप आहे कंपनीचं, स्मॉल कॅप कंपनी अजूनसुद्धा अजूनसुद्धा कंपनी भयानक रिटर्न देऊ शकते. एक छोटी कंपनी अजूनसुद्धा इथून रिटर्न देऊ शकते. तर आपण या स्टॉकवर सुद्धा आपण नजर ठेवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. नवीनच जर चॅनलवर कोणी व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.